नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, ऐश्वर्या कावेरीला अडवते आणि तिला विचारते, तू जानकीकडे कशासाठी आली होतीस आणि तुझं एवढं महत्त्वाचं काय काम होतं तिच्याकडे? त्यानंतर कावेरी पर्समधला माफीनामा काढून ऐश्वर्याला दाखवते आणि म्हणते, ह्या माफीनाम्यावरती तुझ्या डॅडासाठी सही घेण्यासाठी आले होते, कारण तुझ्या डॅडाची शिक्षा थोडीशी कमी होईल, पण यावरती सही झालेली नाही आणि मला ह्यावरती सही मिळाली नाही, असं ती तिला सांगत असते. त्यानंतर लगेच इथे ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन येतो आणि ती म्हणते, मी ह्या माफीनाम्याचा फायदा घेऊन जानकीला बरोबर अडकवते. इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी आणि ऋषिकेश हातरून टाकत असतात आणि त्यावेळेस जानकी ऋषिकेशला म्हणते, मला तुम्ही या सगळ्यामध्ये अडकवू नका. त्यानंतर ऋषिकेश जानकीला धीर देतो आणि म्हणतो, तू टेन्शन घेऊ नकोस, उद्याचा रिपोर्ट जो काही येईल तो चांगलाच येणार आहे. त्यानंतर जानकीसुद्धा म्हणते, हो, उद्याचा रिपोर्ट पॉझिटिव्हच येणार. तेवढ्यात बाहेरून पार्वतीचा म्हणजेच लताबाईचा आवाज येतो आणि म्हणते, आणि उद्याचा रिपोर्ट जर निगेटिव्ह आला तर काय करायचं? मग जानकी लताबाईकडे वळून पाहते आणि त्यानंतर जानकी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना, देव तेच समोर आणतो जे सत्य आहे आणि सत्य समोर आल्याशिवाय कोणतीच गोष्ट घडत नाही. आणि असं म्हणत ती देवाचा प्रसाद खायला घेते. तेवढ्यात लताबाई म्हणते, ते तर वेळ आल्यावरच कळेल. आता हे ऐकून जानकीला प्रश्न पडतो, ही एवढ्या आत्मविश्वासाने कसं काय बोलते, संशय येतो.